दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्याला सांगतो, मगाशी मला काही लोकांनी सांगितलं, अर्ज दिला, संत परंपरा ही मोठी आहे, संतांच्या आशीर्वादाने हे राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत कोणी करता कामा नये. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून. मगाशी मला काही लोकांनी सांगितलं, अर्ज दिला, संत परंपरा ही मोठी आहे, संतांच्या आशीर्वादाने हे राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत कोणी करता कामा नये. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून.